मित्रांनो, 7600 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं लेबल पाहू शकता. दादानं आणलेला आहे कुरमुरा वाल. दादा, किती माल आणला आज? किती माल आणला दादा आज?
आज 4 पोते.
7600 गेला ना? चांगला. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. सुपुत्र का? <laughs> ओके, धन्यवाद. माऊली नमस्कार. आज काय आणलं दाखवता का?
आज वाल होता.
हा काय भाव गेला?
50, 5000.
5000 रुपये क्विंटल. तुमचा जरा कमी गेला, त्यांचा जास्त गेला. ते
वेगळी व्हरायटी आहे ना, त्याच्यात पिवळेपणा
व्हेरायटी वेगळी आहे ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार. आज काय भाव दिला?
आज वार झाला 7000.
7000. कुरमुरा वाल ना? धन्यवाद. चला बरं आहे, धन्यवाद. किती पोते आणले आज? काय भाव गेला? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
4.5.
4500. चला चांगला बघू लेबल. 3200 रुपये क्विंटल. धर 3200 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचं. कुठला गाव कोणतं आपलं? तालुका
तालुका सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे? मोरलेडा, कावेरी, अशोका, नेत्रा, सेमिनास, नेत्रा.
नेत्रा नेत्रा.
किती माल आणला आज?
हा 4 3 पोते.
किती माल आणला? 3 पोते. 4000 रुपये क्विंटल गेला. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आज 6000 रुपये.
6000. एवढी तुफान आवक आहे तरी पण बाजारभाव टिकून आहे पण, आहे ना? म्हणजे समाधानकारक आहेत बा.
हा हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
कोकणगाव खुर्द, दिंडोरी.
आणि तालुका? दिंडोरी. तुमचा काय भाव गेला भाऊ? 4100. तुम्ही कोकण गावचे का? धन्यवाद. एक मिनिट दादा, इथं जाड व्हेरायटी काय भाव गेला? किती गेला? 4000, 4700.
4700.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
तिल्लोळी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. दादा किती माल आणला आज? कोणती व्हेरायटी दादा? नाही माहीत. व्हेरायटी कोणती?
व्हरायटी सेमिनस.
सेमिनस. 555 गेला ना?
हा पण तिल्लोळी.
चांगला गेला. कुठले गाव कोणतं आपलं? किल्लोडी दिंडोरी.
हा दिंडोरी.
किल्लोडी दिंडोरी.
वर टाकून.
धन्यवाद. 55, 5500 रुपये किलो. चालतंय. हा पण 55 गेला, पण यांचं व्हेरायटी नाही सांगू राहिले ते.
किलो आता किलोवर आहे का आता?
किलो किलो आहे. एक मिनिट दादा.
एक गड्डा 1 किलो बसत असेल का?
नाही नाही, ते क्विंटलचा भाव राहतो एक. 900 रुपये क्विंटल गेली आहे ना दादा? वीर का व्हेरायटी?
हा वीर 303.
वीर कोणती? किती माल आला दादा आज?
12 गोणी.
कुठले गाव कोणतं आपलं?
नरूळ कळवण.
कळवणच्या. धन्यवाद.
12 गोणी.
किती व्हेरायटी? एक मिनिट. सेंट. किती गोण्या आणल्या दादा आज?
40.
40 गोण्या, म्हणजे 2 टन माल आणला तुम्ही. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. 1000 रुपये क्विंटल, मीडियम साईज माल, सेंट व्हेरायटी. बघू लेबल एकदा. 1105 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचं लेवल पाहू शकता. बाबा कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? कनकुरी, तालुका सिन्नर. 1105 गेली ना? सेंट व्हेरायटी ना? ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू एक मिनिट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी मित्रांनो. तर पॅक केलेला आहे सर्व.
30 ए 1500 रुपये अनिल वापी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती कोबी आणली?
40 गोणे, 25 क्विंटल.
40 गोण्या म्हणजे जवळपास 25 क्विंटल का? ठीक आहे. काय भाव गेला आज कोबी?
1500.
थोडा माल दाखवता का एखादा? अशा प्रकारचा माल. दादा कोणती व्हेरायटी?
वीर.
वीर.
वीर 333.
वीर कोणती? वीर 333, 1500 रुपये क्विंटल. काल पण तुम्हाला हाच भाव भेटला.
हा, काल पण आहे.
आता हॅट्रिक करून टाका. उद्या पण हाच भाव, उद्या पण हाच भाव घ्या, म्हणजे हॅट्रिक होऊन जाईल तुमची.
हा हा, उद्या उद्या पण आहे, उद्या पण आहे.
1500 रुपये क्विंटल, वीर 2, वीर 333 व्हेरायटी. लेवल पाहू शकतो का? 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचं लेवल पाहू शकता मित्रांनो. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
80 80 कवर नाही.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
धन्यवाद. वाढलं ना ते.
हां, 750 रुपये क्विंटल ना. मामा किती माल आणला आज? तुमचा आहे ना?
हा.
किती माल आणला आज?
कोणती आहे?
हां, 29, 750 रुपये क्विंटल गेलं ना?
गोण्या किती आणल्या? कोणती?
कुठले गाव कोणतं आपलं?
तांदूळ.
चांदवड. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी आहे का काही? व्हेरायटी स्वीटकॉर्न 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये क्विंटल. कुठले बाबा गाव कोणतं आपलं?
गोंदे गोंदे गोंदे.
हा ते तर आहे बा. काही अजून नाव असेल ना?
मिठास.
मिठास व्हेरायटी. दादा 900 रुपये गेलं ना? कुठले गाव कोणतं आपलं?
मानोरी.
आणि तालुका सिन्नर का?
सिन्नर सिन्नर.
यांना घेतो ना. <laughs> तुम्ही काय आणलं होतं आज?
येते ना मका ते.
अच्छा, हे आपला आहे का?
हा, बीट बंद आहे आता, उद्या राहीन बीट.
आता बीट बंद का? ठीक आहे, धन्यवाद. 900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एखादा काढला नाही का त्यांनी, दाखवला नाही का तुम्हाला?
हे काय तुला दाखवतो ना जाणवर.
एका साईडला खोला फक्त पूर्ण.
नाही नाही, सगळं मोकळं केल्याशिवाय.
बस बस बस. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक नंबर, एक नंबर माल आहे. 900 रुपये क्विंटल. ठीक आहे, घ्या माऊली. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. दादा नमस्कार, बीट आणला होता का तुम्ही? बीट नाही आणलं ना? मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत 1300 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव. ते व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Hello market Nashik, hello market Nashik. चला बरं आहे. दादा, वटाणा काय भाव गेला तुमचा?
वटाणा 21,000 रुपये गेला.
21,000. आजपर्यंत तुम्ही एवढा भाव घेतला का?
नाही घेतला नाही, याच्या आधी पण घेतला.
की जास्तीत जास्त किती भाव घेतलेला आहे?
28,000.
27, 28,000.
28,000.
गाव डुबेरे ना? ठीक आहे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तुमचं गाव डुबेरे.
डुबेरे.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. 3300 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 3800 रुपये शेकडा, ही पण 1 किलोपर्यंत जोडी आहे. हा, तिचा घेतला. 5500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. दादा, किती जोड्या आणल्या आज? 5500 गेली ना? कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर खोपडी.
खोपडी खुर्द का बुद्रुक? खोपडी दोन आहेत ना? धन्यवाद. 5500 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडी आहे. मित्रांनो, शेपूचा लिलाव चालू आहे, माल पाहू शकता. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेली बघू बाबा, बघू एकदा त्यांना द्या ना. बाबा, किती जुड्या आणल्या आज?
150.
150 जुड्या. कुठले गाव कोणतं आपलं गाव?
फरदापूर.
सरदापूर सिन्नर का?
होय.
लेबल घ्या थांबा. 7000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम बरं नाही आहे जरा बरं आहे. हा, 14,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. JK seed variety. हा, 14,000 रुपये शेकडा. ओ बाप्पा.
मित्रांनो, अशा प्रकारचे अशोका कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी आहे. माल पाहू शकता. 17,000 रुपये शेकडा अशोका.
तुम्ही येता का व्हिडिओ तो?
हा, मीच घेतो ना. किती किती दिवसाची आहे ही?
30 दिवसाची.
आणि काय काय 35 का 40 दिवसाचे राहतात?
30 दिवसाची, 30 दिवसाची अशोकावर.
ही चांगली आहे ना दादा? 17,000 गेली आज.
हा माणूस आला पाहिजे आमचा बरं का.
त्यांना घेतोय ना.
हो, 17,000.
गावाचं नाव सांगा ना.
सांगवी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. सांगवीवाल्यांचं व्हिडिओ घेतला ना दुपारी. जास्त मालावची चालते. 20,000 रुपये शेकडा, तरी चांगला भाव गेली. जे के सीड व्हेरायटी. दादा, किती जोड्या आणल्या आज?
100 125.
किती?
100 125.
100-125 जोड्या. जे के सीड व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय भाव गेली?
20,100.
20,100. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
हा, खानगाव.
खानगाव, तालुका सिन्नर.
सिन्नर.
ठाणगाव ना?
हा, खानगाव, खानगाव.
20,100 रुपये शेकडा. ओके.
100.
अशा प्रकारचा माल बघू दादा. बापरे बाप, जोडी तर एवढ्या खपक्या बांधली गड्या तुम्ही. 36,100. हे घ्या. जोडीचं वजन किती आहे? 3 किलो आहे. कोणाची आहे? त्यांची एक. 36,100 रुपये शेकडा. अरे.
36,000 रुपये 100 भाजी गेली.
नाही नाही, बोल द्या ना, बोल. त्यांचं पण चॅनल आहे, चालते.